वाटलं आणि वहिनीनं काय दिल्या म्हटल्यानंतर ते उपरणं घेतलं आणि फाटक्या उपरण्यातले ते पोहे अशा प्रकारचं असताना काढलेले आहेत आणि तेवढ्यामध्ये भगवान परमात्म्याच्या हातावर अशा प्रकारचं असताना दिले. हातावर दिल्यानंतर भगवंताने एक फक्का मारला, दुसरा हात पुढे केला, दुसराही फक्का मारला, तिसरा हात केला, रुक्मिणी समने हात धरला. जर हा जर असताना आणखीन जर एक मोठी जर पोहे खाल्ले असते तर आम्हाला सुद्धा माझ्या घरी जाऊन राहावं लागलं. बघा, आणि मग अशा वेळेला 2 दिवस झाले, सुंदर सोहळा झालेला आहे. रोज उत्तम पंचपक्वानाचं भोजन आहे. भगवान परमात्म्याने आपले कपडे सुदामाला दिलेले आहेत आणि सुदामा आनंदाच्या ह्याच्यामध्ये असताना 2 दिवस काढतोय. आता तिसरा दिवस निघालेला आहे आणि आता परत जायचंय. अशा वेळेला सुदामाने असणारा कपडे घातलेले होते ते कपडे उतरून घेतलेले भगवंताने आणि त्या फाटके कपडे असताना सुदामाला दिलेले. डोळ्यातून अश्रू आले सुदामाचे. काय निर्दय तू, तुला काही कमी नाहीये, पण माझ्या फाटक्या कपड्यावर मला माघारी पाठवलं, काढून घेतलं आणि भयंकर अशा प्रकारचं असणारं सुदामाला रडू आलेलं आहे. आणि सुदामा फाटके कपडे येत आणि त्याच अशा प्रकारच्या कपड्याला माघारी अशा प्रकारचं असताना निघालेलं आहे. ऐका, त्यावेळेस सुदामा झाडाखाली झोपतोय. गरुडाला सांगितलं भगवंतानी, जा सुदामाला आणि सुदामपुरी पर्यंत नेऊन सोड. त्यावेळेस असताना सुदामाला अशा प्रकारचं असताना गरुडाने घेतलेलं आहे, सुदामपुरीपर्यंत अशा प्रकारचं नेऊन सोडलेलं आहे. आणि त्या झाडाखाली पाहतो तर काय सुवर्णाची नगरी दिसू लागली सुदामपुरी. हा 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 उठलेला आहे, पाहतो तर काय लीला झाली हो, 2 मुठी पोह्यासाठी गाव सोन्याचा दिला गाव. 2 मुठी खाल्लेत पण सोन्याचा गाव दिलाय. आता आपल्या इथं प्रभू अशा प्रकारचा असणारा येणार आहे. इथं सर्वांना सूचना, या झोळीमध्ये काय असेल ती अशा प्रकारचं आपलं आपलं दुःख अशा प्रकारचं असणारा हातामध्ये घ्यायचं. तांदूळ 5 दाणे टाका, कोणी द्रव्य टाका, जे असेल ते अशा प्रकारचं आता इथं भिक्षा होणार आहे, जोडी होणार आहे, आरती होणार आहे. आरती झाल्यानंतर आपल्याला या ठिकाणी भिक्षा अशा प्रकारची स्तरी होणार आहे. सर्वांना माहित आहे की दरवर्षीची आपली भिक्षा होती आहे.
चिम्याकडून 10 रुपये आण 57. चिम्याकडून 10 रुपये आण.
त्याप्रमाणे आज या ठिकाणी वेळ झालेली आहे, 12 वाजलेले तर.